जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीचा वाडा आहे.
नंतर मग परत ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी इकडं कारवाई चालू केली त्यावेळेस शिवाजी महाराजांना इकडं मदत कोण करणार? जेधे कुटुंब स्वराज्य म्हणजे शिवाजी महाराज ते ताराराणीपर्यंत. संभाजी महाराजांना पकडून द्यायला शिर्क्यांनी, गणोजी शिर्क्यांनी सुद्धा वतनासाठीच तो हे झाला.
वतनासाठी गेलं.
मग हे सरदार किंवा जमीनदार म्हणून ह्यांची घरं, नाहीतर सर्वसामान्य माणसांची सगळ्यांची कोपटं होती.
हो.
कोपटं म्हणजे
खूप होती. कान्होजी जेधेंनी जे वतनावरती पाणी सोडलेलं, महाराजांच्या आणि जिजाऊंच्या ज्या चरणी पाणी सोडलेलं, ते वतन नेमकं कोणतं होतं म्हणजे?
तर मित्रांनो, मी आता आहे पुण्याजवळील कारी या गावामध्ये आणि जे तुम्ही माझ्या मागे बघताय ते आहे सरदार कान्होजी जेधे यांचा वाडा. तर इथे आता आतमध्ये त्यांचे वंशज राहतात. तर आता आतमध्ये जाऊन थोड्याच वेळात मी आता तुम्हाला हा वाडा दाखवतो. तर मित्रांनो, आता मी इथे जस्ट एक Reel साठी माझी व्हिडिओ Shoot करत होतो आणि हे दोघे जण आलेले. तर ह्यांचं झालं असं, ॲक्च्युली मी ह्यांना विचारलं की तुम्ही हा खास वाडा बघण्यासाठी आलात का? तर त्यांचं नशीब एवढं चांगलं आहे, इथे एक लग्न कार्यक्रम मागे चालू आहे वाड्याच्याच मागे गावातला, ते बघण्यासाठी हे दोघं आलेले. आणि तुमच्या नशिबात हे वाडा होतं तर तुम्ही आज जाऊन आले. मी तर अजून गेलो नाही, मला जायचं बाकी आहे. तर तुम्ही तुमचा फक्त एक्सपिरियन्स सांगा, कसं होतं आतमध्ये?
आतमध्ये असा मस्त वाडा आहे ना, आणि जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीचा वाडा आहे.
हां,
आणि असं बघताना एकदम असं फील होतं, त्या वेगळंच फील. आणि त्यांच्या हत्यारं वगैरे आहेत, मस्त आहे एकदम बघायला. नशिबात भेटला आम्हाला बघायला, लग्नाच्या ह्याने आलेलो पण नशिबात भेटलं बघायला वाडा मस्त.
सरदार कान्होजी जेधे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असलेले एकनिष्ठा पाहून एका शाहिराने काही असा उल्लेख केला आहे की जैसे हनुमंत अंगद रघुनाथाला, तैसे जेधे बांदल छत्रपती शिवाजी महाराजांना. स्वतःकडे पद, प्रतिष्ठा व वतन असूनही केवळ एका वचनाखातर सर्व ऐश्वर्यावर पाणी सोडून हिंदवी स्वराज्य निर्मितीत मोलाची कामगिरी करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सरदार कान्होजी जेधे. वाड्याच्या आत प्रवेश करताच शिवकालीन शस्त्रास्त्र, जुनी भांडी तसेच शिवकालीन देवारा नजरेस पडतो. वाड्याच्या मूळ स्वरूपाला धक्का न लावता आजही हा वाडा तितकाच सुंदर आणि प्रशस्त आहे. वाड्यात महादेवाचे लहान मंदिर सुद्धा आहे. आज या वाड्यात जेधे यांची 14वी पिढी राहत असून या वाड्यात सरदार कान्होजी जेधे यांच्या काही आठवणी राखून ठेवल्या आहेत. आजही कारी येथे असलेला त्यांचा वाडा सरदार कान्होजी जेधे यांच्या पराक्रमाची साक्ष देत आहे.
महाराजांनी ज्या सहकाऱ्यांसहित रायरेश्वर येथे स्वराज्याची शपथ घेतली त्यावेळी त्यांच्यासोबत सरदार कान्होजी जेधे सुद्धा हजर होते. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळी आदिलशहाने कान्होजी जेधे यांना अफजल खानास मदत करण्याचे फरमान काढले, पण सरदार कान्होजी जेधे यांनी वतनावर पाणी सोडून छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या 5 मुलासह पाठिंबा दिला. शिवरायांना स्वराज्य कार्यात खूप एकनिष्ठ व पराक्रमी माणसांची साथ लाभली होती. सरदार कान्होजी जेधे हे त्यापैकी एक होते. स्वराज्याच्या या एकनिष्ठ सरदारास मानाचा मुजरा.
तर मित्रांनो, आता तुम्ही माझ्यासमोर बघतायत ना, हे सरदार कान्होजी जेधे यांचे 14वे वंशज धैर्यशील बाळासाहेब जेधे.
जेधे.
तर दादा, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आम्हाला खूप अभिमान वाटतोय तुमचा आणि कान्होजी जेधे यांचा. तर तुम्ही थोडी माहिती सांगा आम्हाला त्यांच्याबद्दल.
कान्होजी जेधे हे शहाजीराजांबरोबर होते. शहाजीराजे आणि कान्होजी जेधे हे समवयस्कर होते.
अच्छा.
ज्यावेळेस स्वराज्याची संकल्पना ही शहाजीराजांची होती, परंतु त्यांनी पहिला प्रयत्न फसल्यानंतर मग त्यांना दक्षिणेत स्थानबद्ध केलं.
बरोबर.
नंतर मग परत ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी इकडं कारवाई चालू केली त्यावेळेस शिवाजी महाराजांना इकडं मदत कोण करणार, तर मग त्यांच्या लक्षात आलं की कान्होजी जेधे.
बरोबर.
मग कान्होजी जेधेंची तिथं गाठ घेतली त्यांनी आणि बेलरोटीची शपथ म्हणजे आपली पहिली स्वराज्याची शपथ त्यांनी घेतली तिथं.
घेतली. हां.
हां, आणि स्वराज्याची शपथ घेऊन मग ते इकडं आले आणि इकडं आल्यानंतर 12 मावळातले देशमुख वतनदार त्यांनी सगळे एकत्र केले आणि शिवाजी महाराजांच्या पदरी घातली.
इकडे आले. हां. अच्छा. घरी घेतली. बरं. म्हणजे कान्होजी जेधेंनी शपथ रायरेश्वराला शिवलिंगावर घेतली तिकडे, पण स्वराज्याची शपथ घेतली.
घेतली ना, घेतली. ती स्वराज्याची शपथ झाली. शहाजी राजांनी शपथ, शहाजी राजा आणि कान्होजी जेधेंनी अशासाठी शपथ घेतली की ज्यावेळेस शहाजी राजांनी कान्होजी जेधेंना सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रात जा आणि शिवाजी महाराजांना मदत करा, मग प्रमाण काय, म्हणजे तुमचा माझा विश्वास काय?
अच्छा, ओके. विश्वास काय.
मग बेलरोटीची शपथ तेवढ्यासाठी घेतली की मी शपथ घेऊन सांगतो.
बरोबर. अच्छा.
पण पूर्वीची माणसं अशी नव्हती की आज ह्या राजकीय पक्षांसारखं आज ह्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, एकदा शब्द दिला किंवा एकदा ती शपथ घेतली तर त्या गोष्टीशी निष्ठेने राहायची.
बरोबर.
म्हणून बेलरोटीची शपथ त्यांनी पहिल्यांदा घेतली तिथं.
बरोबर. तर तुम्ही किती वर्ष राहता इकडे?
आम्ही आता पूर्वपार पहिल्यापासूनच, आम्ही 14वी पिढी म्हणजे आमचा जन्म इथं, आमचे आधीचे सगळे इथंच आम्ही राहतो.
पूर्वंपार म्हणजे पहिल्यापासूनच. अरे वा. मग हा म्हणजे वाडा म्हणजे बघण्यासाठी मावळ्यांसाठी किंवा आपल्या इतिहासप्रेमींसाठी हा याचा टायमिंग काय असतो? म्हणजे कंटिन्यू चालू असतो.
नाही नाही, कंटिन्यू चालू, कधी असतं काय, आता आम्ही इथं राहतो त्यामुळे काय प्रश्न येत नाही, निर्माण होत नाही.
अच्छा.
ज्यावेळेस असेल त्यावेळेस, म्हणजे फक्त संध्याकाळचं आता कोण येतच नाही, बाहेरून कोण येतात, दिवसा येतात, त्याचा काय प्रश्न येत नाही.
कोण येत नाही. बरोबर, बरोबर. बरोबर. तर म्हणजे कधीही तुम्ही आलात तरी हा तुमच्यासाठी बंधन असणार आहे इतिहास प्रेमींसाठी आणि शिवप्रेमींसाठी.
हा, कधी कधी हो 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 बंधन आहे. हो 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 हो. आपल्याला इतिहास कुठपर्यंत माहीत होता? पावनखिंड लढाई, प्रतापगडची लढाई,
हं. प्रतापगडची लढाई.
शाहिस्ते खानाची बोटं छाटली लाल महालामध्ये, कोंढाणा, शिवाजी महाराजांचा जन्म, संभाजी महाराजांचं मृत्यू, हा आग्र्यावरून सुटका, असेच काही ठराविक हायलाईट केलेल्या ज्या गोष्टी, ह्याच्या वेळा तुम्हाला इतिहास काहीही माहित नाही.
बरोबर. कोंढाण्याची लढाई. बरोबर. जन्म. मृत्यू. आग्र्यावरून सुटका. बस. काहीतरी ठराविक माहिती आहे. बरोबर. माहिती नाही. बरोबर.
संभाजी महाराजांना आग्र्यावरून राजगडपर्यंत आणण्याची जबाबदारी कान्होजी जेधेंचे ज्येष्ठ चिरंजीव बाजी सर्जेराव यांच्यावर होती.
बरोबर. हां. वाचलंय, वाचलंय.
हा, ही गोष्ट माहित नाही.
बरोबर. हं, हं.
आपली स्वराज्याची पहिली लढाई पुरंदरच्या खालच्या साईडला बेलसर खळदला झाली.
बरोबर.
तिथं बाजींनी <coughs> झेंडा वाचवला स्वराज्याचा.
हां. बेलसरच्या लढाईत.
हा बेलसरच्या लढाईमध्ये, बेलसर खळद, हा.
बरोबर. खूप मोठा पराक्रम गाजवलेला तो. हो.
<coughs> आणि ते तुकडे वाचवल्यानंतर कान्होजी जेधेंच्या मुलाला शिवाजी महाराजांनी सर्जेराव हा किताब दिला, बाजींना सर्जेराव हा किताब दिला.
वाचवलं. बरोबर. हां. बरोबर.
प्रत्येक ह्याच्यात त्यांचेच चिरंजीव नागोजी दक्षिण दिग्विजयला गेले त्यावेळेस बेळगाव प्रांतामध्ये मियाना बंधूंनी आपल्या मराठी बांधवांना त्रास देत होते.
बरोबर. हं, हं.
तर त्यांचा मज्जाव करण्यासाठी, पाडाव करण्यासाठी आपली तुकडी पाठवली. मग तुकडीचं कसं स्वरूप असायचं, आपलं 500 सैन्य, त्यांचं 5000 सैन्य असायचं.
बरोबर. 5,000 सैन्य असायचं.
पण नागोजींना असं वाटलं की आपण ह्या सरदारांनाच मारून टाकू, म्हणून त्यांनी सैन्य कापत कापत ते हत्तीवर होते, घोड्यावर होते, तिथपर्यंत गेले तर त्या मियाना बंधूच्या लक्षात आलं की हे आपल्यावरती आक्रमण करणार.
बरोबर. हं. आक्रमण.
<coughs> मग त्यांनी काय केलं, बाण मारला, त्यांच्या डोक्यात घुसला, हनवटीतून खाली निघाला. ते तिथं दारात येते. त्यांचं सांत्वन करण्यासाठी, कान्होजी जेधेंचं सांत्वन करण्यासाठी शिवाजी महाराज इथं आले होते नंतर.
बरं. अच्छा.
म्हणजे इतके जवळचे संबंध होते.
संबंध होते.
जेधे कुटुंब स्वराज्य म्हणजे शिवाजी महाराज ते ताराराणीपर्यंत, ह्यामध्ये एकही कुटुंब एकाही ह्याच्यामध्ये फितूर न झालेलं एकमेव कुटुंब आहे जेधे.
फितूर न झालेला. बरोबर. बरोबर.
ह्यांच्यात कुठल्याही ह्याच्यामध्ये स्वराज्यात एकदाही फितूर न झालेलं एकमेव कुटुंब.
कुटुंब आहे. बरोबर.
प्रत्येक नंतरच्या ह्याच्या पिढ्यांमध्ये फितूर होत गेलं, पण एकमेव असं कुटुंब आहे की एवढंच कुटुंब फितूर न झालेलं, निष्ठेने राहणारं.
फितूर होत गेले. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे ही जी शपथ घेतली शहाजीराजांनी आणि कान्होजी जेधेंनी बेलरोटीची पहिली, कुठं?
बरोबर. बरोबर, बरोबर.
बेळगावला.
बेळगावला. हां.
नागोजींचं वय वर्ष त्यावेळेस किती होतं? फक्त 17 वर्ष वय होतं.
हं.
आणि त्या वयामध्ये ते भालाफेकीमध्ये अत्यंत तरबेज होते.
भालाफेकीमध्ये अत्यंत अचूक नेमबाज होते. वय वर्ष 17. आज 17 वर्षाच्या मुलाला काय कळतं?
काय झालं, बरोबर बोललो.
हा उद्देश नाही ना, त्याला वेगळं कळत.
बरोबर.
आत्ताची मुलं ऍडव्हान्स आहेत, तो भाग वेगळा आहे. मधल्या काळात तर काहीच कळत नव्हतं, म्हणजे जगच कळत नव्हतं त्यांना.
हो.
आता कळायला लागलं तर फास्ट कळालं.
हो.
म्हणजे अति, म्हणजे असं नाही कळत की
हो.
बरोबर.
स्वराज्य किंवा आपलं जे काही संघटना आहे असं नाही नाही होत.
हो.
बरोबर.
त्यावेळेसची माणसांची फार म्हणजे हे होती जबरदस्त.
बरोबर. मला एक प्रश्न पडतो म्हणजे आता प्रत्येकाला, की कान्होजी जेधेंनी जे वतनावरती पाणी सोडलेलं, महाराजांच्या आणि जिजाऊंच्या ज्या चरणी पाणी सोडलेलं, ते वतन नेमकं कोणतं होतं म्हणजे?
हा, वतन 21 गावामध्ये वतन होतं.
अच्छा.
ही वतनं मुघलांनी दिलेली होती.
मुघलांनी दिलेली होती. हो.
आदिलशाह निजामशहानी वतनं दिली. शिवाजी महाराजांनी कुणालाही वतन दिलेलं नाही, कुणालाही वतन दिलं नाही.
हं. दिलेलं नाही. बरोबर.
ज्यावेळेस त्यांच्याकडं <coughs> हे सैन्य जरी असलं तरी ते फक्त मोहिमेपुरतं सैन्य असायचं.
हं. हां.
म्हणजे जर 15 दिवस मोहीम चालली तर 15च दिवसाचं पेमेंट केलं जायचं त्यांचं, त्याच्या व्यतिरिक्त पेमेंट नाही.
अच्छा.
मग ही 12 बलुतेदार पद्धतीतली सगळी माणसं होती.
बरोबर.
मग त्याच्यानंतर ती त्या व्यवसायात त्यांचं त्यांचं ते काम करत राहायची.
हं.
त्यामुळं 365 दिवस त्या सैनिकांना पेमेंट द्यावं लागायचं नाही,
हम्म.
हं.
तो आपल्या तिजोरीवरती भार पडायचा नाही.
मार पडायचा नाही.
हो.
त्यांचं अर्थकारण, त्यांचं
बरोबर.
हो.
समाजकारण, त्यांची बुद्धी म्हणजे अफार होती. त्या बुद्धीला आपण चॅलेंज करू शकत
हो.
करू
बरोबर, नाही
नाही.
शकत नाही.
करू शकत.
हां, असं आहे. त्यांचे एक वैशिष्ट्य म्हणून सांगतो की ज्यावेळेस प्रतापगडच्या रणसंग्रामामध्ये सगळं ठरलं, सगळं नियोजन झालं, अफजल खानाबरोबर कोण माणूस होता?
हं.
सय्यद बंडा.
सय्यद बंडा. हां.
हा, असं.
सय्यद बंडा काय होता?
तो दांडपट्ट्यामध्ये.
दांडपट्ट्यामध्ये अत्यंत तरबेज.
दानपट्टे, हो. तरबेज, हो.
म्हणजे मी आता जसं सांगितलं की नागोजी हे अचूक नेमबाज, म्हणजे तुम्ही त्या पॉइंटलाच त्यांचा तिथं हे बसणार.
हो. हो.
तर तसा सय्यद बंडा हा मास्टर होता, दांडपट्ट्यामध्ये मास्टर होता.
दानपट्टे, हो.
बरोबर.
मग त्याच्या तोडीला आपल्याकडे कोण माणूस आहे, माझ्याबरोबर कोण येणार?
हो.
मग त्यांची नजर तीक्ष्ण होती शिवाजी महाराजांची.
हो. हो.
कान्होजी जेधेंच्या पदरी जीवामाले होते.
बरं.
जीवा माले, हो.
जीवामालेंची घर ही बकुळीचं झाड आहे इथं, बकुळीच्या झाडाच्या खाली कोपट होते.
हं.
हे सरदार किंवा जमीनदार म्हणून ह्यांची घरं, नाहीतर सर्वसामान्य माणसांची सगळ्यांची कोपटं होती.
हो.
कोपटं म्हणजे असं गोल असायचं
कोपटं होती.
ओके.
आणि वरती गवताचं हे असायचं,
हो, हा, कळलं कळलं.
अच्छा.
राहण्यासाठी योग्य.
Okay, okay, okay.
इतर माणसांची कुणाचीही घरं नसायची.
हो.
ही आता एक 50 60 60 70 70 वर्ष म्हणजे स्वराज्याच्या नंतरच माणसांची घरं झाली, नाही तर पूर्वी कोपटच.
बरोबर. घरं झाली. कुठं म्हणजे जे उच्च पदावर होते त्यांची अशी पक्की घरं होती.
हा हा, आता हे देशमुख, सरदार, वतनदार ह्यांच्याकडे पैसा, ह्यांचं म्हणजे यांच्याकडे माणसं, गडी, नोकर चाकर, हा मस्त ह्यांचं असल्यामुळं म्हणजे घर बांधू शकत होते, ह्यांचं तेवढं इन्कम होता, त्यामुळे हे घर यांना म्हणजे वाडा, लक्षात आलं का?
सरदार, बरोबर, वतनदार. बरं. माणसं. म्हणजे हे मोठ्या पोस्टवर होते. हो. बरोबर. इन्कम होता. बरोबर, बरोबर. बरोबर. वाडा. हां.
नाही तर सर्वसामान्य माणसाची गोष्टच आहे.
जसा येसाजी कंकांचा आहे, तो भुतोंडेमध्ये.
हो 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 असं.
बरोबर. हो. बरोबर, बरोबर. नाही, तेच आम्हाला तोच प्रश्न पडायचा, की म्हणजे आपले मराठा सरदार एवढे आहेत किंवा मावळे एवढे आहेत.
हा, मग त्यांनी ही वतनावरती आता तुम्ही संभाजी महाराजांना पकडून द्यायला शिर्क्यांनी, गणोजी शिर्क्यांनी सुद्धा वतनासाठीच तो हे झाला.
हं. वतनासाठी जे गेलं.
मग शिवाजी कान्होजी जेधेंचं इतकं मोठं म्हणून होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी आदर्श घडवून दिला.
हं.
जर आपण वतनावर पाणी सोडलं तर जी आपल्याबरोबर मंडळी आहेत, 12 मावळातली जी आपली माणसं मानणारी आहेत ती सुद्धा तसं करतील.
हो.
जर आपणच वतनासाठी उभी राहिलो तर ही माणसं संघटित राहणार नाहीत.
संघटित राहणार नाही.
हो.
बरोबर.
जेधेंनी जेधेंच्यातलं निम्म वतन खोपडेंना दिलं होतं.
हां, बरोबर.
असं कुठल्याही तुम्ही हा असं कुठल्याही ह्याच्यामध्ये नाही, कुठल्याही वतनदाराने की देशमुखाने कोणीही असं आपलं वतन दुसऱ्याला देऊ केलं नाही.
हो. खोपडे फितूर झालेले. बरोबर. हं. हं.
यांनी तर वतनावर पाणी सोडलं.
बरोबर.
पाची मुलं स्वराज्यासाठी आले. प्रत्येक मोहिमेमध्ये म्हणजे आधी शाहिस्तेखानाचे ज्यावेळेस बोटं तोडली त्यावेळेस सुद्धा घोडे घेऊन जेधेंचीच मुलं उभी होती.
बरं. सर्जेराव जेधे वगैरे होते तेव्हा त्या लढाईत.
हा हा सगळे सर्जिकल स्ट्राईक.
ती जेव्हा सर्जिकल स्ट्राईक केली रात्रीची तेव्हा. बरोबर.
हा, म्हणजे प्रत्येक
हं.
ठिकाणी हे जेधे असायचे.
जेधे असायचे. बरोबर.
का तर विश्वास. आणि शहाजीराजे आणि कान्होजी जेधे हे समवयस्कर, हे वडिलांच्या समान त्यांच्या होते.
बरोबर. बरोबर.
सगळा सल्ला मसलत सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणावर शिवाजी महाराज बऱ्याच वेळा येऊन गेले असते, बऱ्याच वेळा येऊन गेले असते.
हं. बरोबर.
आता सगळ्या प्रत्येक लेखकाने वेगवेगळं लिहित गेले.
लिहत गेले.
हो.
मधल्या काळामध्ये काय आपल्यापर्यंत ती गोष्ट पोचलीच नाही.
पोचली नाही.
हो.
बरोबर.
आज तुम्ही सर्च करताय गुगलला, आज तुमच्या वाचनात येते.
बरोबर.
आता तुम्ही म्हणला तसं की ह्या गोष्टीमुळं थोडंसं माणूस आणि वाचन, शिवाजी
बरोबर.
हो.
महाराज आत्ताशी तुम्ही ओळखायला लागला,
हो. अभ्यास, हो, अभ्यास करतोय
ओळखायला लागला. बरोबर.
अभ्यासायला लागला.
आम्ही.
हा, त्यामुळं तो प्रकार थोडासा असा. तुम्ही आता आज 31 डिसेंबर आहे, आज जर हा विषय डोक्यात नसता तर आज तुम्ही डोक्यात आणला असतं की कुठेतरी पार्टी करा,
होय.
पार्टी करूया.
होय.
हिल स्टेशनला जाऊ, म्हणजे हाच हे आहे ना,
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
हं.
असं होतंय ना.
बरं. आता इतिहासाविषयी आणि महाराजांविषयी प्रेम आहे म्हणून आम्ही
हो,
होय.
ते सगळं आम्ही त्यागच केला त्याचा आणि आम्ही आता ठरवलंच आहे की मग प्रत्येक सरदार, प्रत्येक मावळा, त्यांच्या समाध्या सगळ्यांना भेट द्यायची.
त्याग केलाय, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, आता वाडा बघायला येतात लोक, आम्हालाही कळतं, असं कळतं की म्हणजे आता इतिहास अभ्यासक्रमामध्ये सुद्धा आहे, काही तर आई वडील मुलांना त्या त्या ठिकाणी नेऊन दाखवतात.
हो.
हो.
दाखवतात. बरोबर. एक
त्यांचं भाग्य आहे, त्यांचं भाग्य आहे ते मुलं.
इंग्लिश मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे, कुठंच उल्लेख नाही शिवाजी महाराजांचा.
हं. बरोबर.
हो.
मग त्यांना दाखवून <coughs> शिवाजी महाराज कळायचे असले तर पिक्चरमध्ये बघितल्यानंतर कुठे हे त्यांना कळायला त्या ठिकाणावर न्यावं लागणार आहे त्यांना, असं आहे ना.
महाराज आणि त्यांचे जे मावळे होते, जे सरदार होते, त्यांचा इतिहास जर लहान मुलांना समजला ना तर वेगळं एक त्यांना हे द्यायची गरजच नाही.
हो हो हो.
ते बोलतात ना संस्कार, ते आपसुकच येणार मग.
मित्रांनो, मी आता आतमध्ये या वाड्यामध्ये आहे आणि आतमध्ये बहुतेक कोणच नाही यावेळेस, कारण दुपारची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला हे माझ्या मागे चिलखत, त्यावेळेची भांडी, तलवारी, वरती पण तलवारी, या सर्व काही तुम्हाला मी एक्सप्लोअर करवल्या, या सर्व तुम्हाला मी दाखवल्या, याबद्दलची माहितीसुद्धा दिली, या वाड्याबद्दलची माहिती दिली, सरदार कान्होजी जेधे म्हणजे नक्की कोण याबद्दलसुद्धा मी माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.